सायंकालीन सभेत आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. सुरुवातीला ऐकूया काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यात शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी आर्थिक गुन्हे विभाग ई ओ डब्ल्यू आणि ग्राहक न्यायालयाच्या धर्तीवर शेतकरी न्यायालय उभारण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय घेतला जाईल, अशी माहिती पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज विधानसभेत दिली. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असून यासंदर्भातलं विधेयक या अधिवेशनात आणून त्यानुसार कारवाई केली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत केली. ओला, उबर, रॅपिडो यासारख्या कंपन्यांना गर्दीच्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या दुपटीपर्यंत भाडे आकारण्याची परवानगी केंद्र सरकारनं दिली आहे. गर्दी नसलेल्या वेळेत मूलभूत प्रवासी भाड्याच्या किमान निम्मी रक्कम भाडे म्हणून या कंपन्यांना आकारता येईल. येत्या तीन महिन्यात नव्या दिशानिर्देशांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं विविध राज्यांना दिल्या आहेत. राज्यात मोसमी पावसानं पुन्हा जोर धरला असून Mumbai सह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर आज आणि उद्या मुसळधार पाऊस पडेल, असा इशारा हवामान विभागानं दिला आहे. दक्षिण भारतातला कमी दाबाचा पट्टा मध्य भारताकडे सरकत असल्यानं कोकण किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्स निर्देशांकात आज दिवसअखेर दोनशे अठ्ठ्याऐंशी अंकांची घसरण झाली आणि तो त्र्याऐंशी हजार चारशे दहा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी अठ्ठ्याऐंशी अंकांची घट नोंदवत पंचवीस हजार चारशे त्रेपन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.